लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. नंदिनी जीवाला म्हणते की तुम्ही हे काय घेऊन आला आहात आणि रिक्षा तुम्हाला आतमध्ये कोणी आणू दिला? तेव्हा जीवा म्हणतो की हा रिक्षा नाही, ही माझी डार्लिंग आहे आणि येऊन बघ ना एकदा. तेव्हा नंदिनी रिक्षामध्ये डोकावून पाहते तर तिला जीवाचे आणि तिचे फोटो लावलेले दिसतात. तेव्हा नंदिनी चिडते आणि म्हणते की तुम्ही हे तुमचे दुकान घेऊन बाहेर जावा इथून. कशी वाटली तुला सांग माझी डार्लिंग. नंदिनी चिडून जीवाकडे पाहते. इकडे आपण पाहतो पार्थ काव्याला म्हणतो की तुम्ही इथं कशाला आला आहात, मला तुमची गरज नाही आणि निघून जावा इथून. नंदिनी जीवाला म्हणते की तुमचे दुकान बांधा आणि तुम्ही इथून निघून जावा. वॉचमन काका म्हणतात की मला नाही वाटत की त्या तुमच्यावर प्रेम करत आहेत. जीवा त्यांना म्हणतो की तिचं जर माझ्यावर खरंच प्रेम असेल माझ्याकडे नक्कीच वळून पाहिल. जीवा म्हणतो पलट पलट चकाचक बाई आणि नंदिनी त्याच्याकडे माघारी फिरून पाहते. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत जीवा त्याचा रिक्षा घेऊन तेथून जाईल का हे पाहणे खूपच मनोरंजक आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेची डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.